मागच्या भागात आपण पाहिलं की भरधाव वेगाने येणारी कार ही ताराची असते, जी प्रीतीला मारण्याचा प्रयत्न करत असते. पण ती तारा कोण असते हे गूढ उलगडलेले नसते. आणि प्रीतीने कादंबरी वाचल्यापासून तिच्यासोबत जे काही घडलेलं असतं ते मीनाला सांगते. आता पुढे. घरी आल्यानंतर प्रीती स्वतःला नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न करत होती, नाहीतर घरातले काळजी करतील म्हणून ती नेहमीप्रमाणे आईला मदत करते. सगळं आटोपून झोपायलाही येते. तिचं लक्ष त्या कादंबरीकडेच असतं. तिला भीतीही वाटत असते आणि पुढं काय होईल हे वाचण्याची उत्सुकताही असते. पण ती मनाला आवर घालते आणि झोपते. इकडे पुन्हा ती कादंबरी उघडली जाते. पुन्हा तो राजकुमार प्रीतीच्या समोर येऊन उभा राहतो आणि तिला उठवून आपल्यासोबत आपल्या जगात घेऊन जातो. आता दोघेही त्यांच्या महालात असतात. दुपारच्या जेवणाची तयारी सुरू असते. जेवण बनवणारे आचारी खूप मेहनतीने तयारी करत असतात. आज खूप खास दिवस असतो. आज राजकुमारी प्रीतूचा वाढदिवस असतो. त्याचीच जय्यत तयारी सुरू असते. राजकुमाराने तिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. राजकुमारी म्हणजेच आपली प्रीती खूप खुश असते. तिच्या सगळं मनासारखं झालेलं असतं. एक चांगला जोडीदार मिळणंही खूप मोठी गोष्ट आहे आणि प्रीतीला राजवीरच्या रूपात एक उत्तम जोडीदार मिळालेला असतो, जो तिची खूप काळजीही घेत असतो आणि तिच्यावर खूप प्रेमही करत असतो. त्याच्या लग्नाला वर्ष होत आलेलं असतं. तेव्हापासून प्रीतीचीही वेळोवेळी त्याला साथ मिळालेली असते. एवढं मोठं साम्राज्य असतं आणि राजकुमार ते एकटाच हाताळत असतो आणि त्यात प्रीतीचा सिंहाचा वाटा असतो. प्रीती स्वतःही एक राजकुमारी असल्यामुळे तिलाही राजकारणातले डावपेच माहीत असतात. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी राजकुमार प्रीतीला विचारत असे आणि प्रीतीही वेळोवेळी त्याला उत्तम सल्ला देत असायची आणि त्याचा खूप मोठा फायदा राजकुमारला व्हायचा. आज प्रीतीसाठी खूपच आनंदी दिवस होता. एकतर लग्नानंतरचा तिचा हा पहिला वाढदिवस होता आणि दुसरं राजकुमारने तिच्या वडिलांनाही निमंत्रण दिलेलं असल्यामुळे खूप दिवसांनी ती तिच्या बाबांशी भेटणार होती. राजकुमाराने पूर्ण महाल सजवलेला असतो आणि महालाच्या समोर फुलांनी लिहिलेलं असतं, बधाई हो प्रीतोजी. पण अजून एक गोष्टीची ती वाट पाहत असते, ते म्हणजे राजकुमारने तिला काही सरप्राईज देणार असं सांगितलेलं असतं. ती त्याचाच विचार करत असते. जेवण तयार झालेले असते आणि राजकुमार आणि प्रीतीला जेवण वाढण्यात येते. दोघेही त्याचा मनसोक्त आनंद घेतात.
थोड्या वेळानंतर एक एक करून पाहुणे येऊ लागतात. तिचे बाबाही येतात. तिची आई लहानपणीच वारलेली असते आणि प्रीती एकटीच असते. पण तिच्या बाबांनी तिला खूप छान सांभाळलेलं असतं. प्रीती बाबांना पाहून खूप खुश होते. त्यांनाही तिचा आनंदी चेहरा पाहून छान वाटतं. आता राजकुमाराच्या सरप्राईजची वेळ आलेली असते. प्रीतीचे मागून अचानक कोणीतरी डोळे बंद करतात. तिला काहीच सुचत नाही की कोण असेल. मग एकदम तिला आठवतं आणि ती जोरात म्हणते, तारा. ताराही हसून तिच्या समोर येते आणि म्हणते, कैसे पहचानती हो प्रीतो? प्रीती म्हणते, आपको पहचानने के लिए हमें आंखों की ज़रूरत नहीं है तारा, आपको तो हम महसूस कर सकते हैं. तारा, आप हमारे लिए बहुत खास हैं. आप ही तो हैं जो हमारी सहेली भी है, बहन भी है, माँ भी है. ही तीच तारा होती जी प्रीतीला कारने उडवण्याचा प्रयत्न करत होती आणि तिच्या कॉलेजमध्ये सुद्धा होती. तारा जर प्रीतीची जिवलग मैत्रीण होती तर ती तिला मारण्याचा का प्रयत्न करत होती? आणि दोघी जर आधी एकमेकींना ओळखत होत्या तर जेव्हा कॉलेजमध्ये त्या भेटल्या तेव्हा प्रीतीला हे सर्व का आठवलं नाही? असो, खूप दिवसांनी दोघींची भेट झालेली असते म्हणून दोघीही खूप भावूक होतात. दोघीही गळाभेट घेतात आणि आपल्या लहानपणीच्या गप्पांमध्ये रंगतात. त्या दोघींना पाहून राजवीर आणि प्रीतीचे बाबा खूप सुखावतात. राजकुमारला तर माहीतच असतं की प्रीती तिच्या जिवलग मैत्रिणीला खूप मिस करायची, म्हणूनच तर तिच्या ह्या खास दिवशी त्यानं ताराला निमंत्रण दिलेलं असतं. आता मेन फंक्शनची वेळ आलेली असते. म्हणजेच त्यांच्याकडे एक पद्धत असते, वाढदिवसाच्या दिवशीच ती लोकं अन्नदान करत असतात. ज्याचा वाढदिवस आहे त्याच्याच हाताने सर्व स्तरातील लोकांना त्यांच्या संपूर्ण राज्याला जेवणाचं निमंत्रण असायचं. म्हणजेच गरीब असो किंवा श्रीमंत, सर्वांनाच शाही भोजनाचा आस्वाद घेता यायचा. प्रीतीच्या हातानेच सर्वांना वाढण्यात आलं. सर्व लोक जेवणाचा आस्वाद घेत होते, शाही भोजनाची स्तुतीही करत होते आणि सोबतच प्रीतीला दीर्घायुष्याचा आशीर्वाद देत होते. या क्षणी प्रीतीला तिच्या आईची खूप आठवण येत असते. ती आठ वर्षांची असताना तिचा वाढदिवसही असाच साजरा झालेला असतो आणि त्यानंतरच तिच्या आईचा मृत्यू झालेला असतो. त्यानंतर प्रीतीने कधीही तिचा वाढदिवस साजरा केलेला नसतो. आज इतक्या वर्षानंतर राजवीरने तिच्यासाठी हे सगळं केलेलं असतं. तिला तो लहानपणीचा क्षण आठवतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तारा तिला समजावते आणि ती जरा सावरते. सगळ्यांची जेवणे आटोपलेली असतात. आता मोजकेच म्हणजेच खास लोक राहिलेले असतात, जसे की तिचे बाबा, तारा, ती स्वतः, राजवीर आणि त्यांचे मित्र. सर्वच जण आता एकत्र बसलेले असतात. ताराने प्रीतीसाठी खास तिची आवडती मिठाई बनवलेली असते, घेवर.
जी राजस्थानची प्रसिद्ध मिठाई आहे तीच प्रीतीची फेवरेट डिश होती. प्रीती खरं तर मूळची जैसलमेरची असते आणि लग्नानंतर ती आता जयपूरमध्ये राहत असते. प्रीतीची आई तिच्यासाठी नेहमी घेवर बनवत असायची, पण आई गेल्यानंतर तिने ती मिठाई खाणं बंद केलेलं असतं. पण आता ताराने खास तिच्यासाठी ती मिठाई बनवलेली असते आणि तेही त्यांच्या खास शाही रसोईमध्ये. ताराने त्यासाठी त्यांच्याच एका आचारी महिलेची मदत घेतलेली असते. प्रीतीही आनंदाने ती मिठाई खाते. ती मिठाई अगदी तिची आई जशी बनवायची तशीच असते. पुन्हा तिचे डोळे पाणवतात. तारा तिला शांत करते. सर्वांची जेवणे झालेली असतात. तारा आणि प्रीतीचे बाबा त्यांचा निरोप घेऊन निघून जातात. प्रीती राजवीरशी बोलण्यासाठी त्याच्याकडे वळते तोच अचानक प्रीतीला घाम येऊ लागतो. तिला चक्कर येऊ लागते आणि तिला जोराचा ठसका लागतो आणि ती धाडकन जमिनीवर पडते. प्रीतीला जोरात ठसका लागल्यामुळे तिची झोपमोड होते आणि ती बेडवर उठून बसते. ती तिच्याच रूममध्ये असते. पाणी पिण्यासाठी ती टेबलकडे वळते. पाणी पितच असते तर तिला कादंबरी उघडलेली दिसते. ती भीत भीतच त्या कादंबरीकडे डोकावते तर तिला दिसते की एक सजवलेला महाल असतो. आताच पाहिलेलं स्वप्न लक्षात येताच तिला काहीतरी धूसर आठवू लागतं. तिला काही चेहरे दिसू लागतात. राजकुमार राजवीर, राजकुमारी तारा आणि ती स्वतः.